नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
घोर लागला जीवाला कधी शेगावी जाईन, घोर लागला जीवाला कधी शेगावी जाईन. माझ्या गजानन बाबाला डोळे भरून पाहीन, माझ्या गजानन बाबाला डोळे भरून पाहीन. घोर लागला जीवाला कधी शेगावी जाईन, माझ्या गजानन बाबाला डोळे भरून पाहीन, माझ्या गजानन बाबाला डोळे भरून पाहीन. हाती टाळ घेऊनी गजानन बाबाचे भजन गाईन, हाती टाळ घेऊनी गजानन बाबाचे भजन गाईन. पायी पायी वारीत प्रगट दिनाला जाईन, पायी पायी वारीत प्रगट दिनाला जाईन. गुरु गजानन माऊलीच्या चरणी दुर्वा फुले मी वाहीन, गुरु गजानन माऊलीच्या चरणी दुर्वा फुले मी वाहीन. माझ्या गजानन बाबाला डोळे भरून पाहीन, माझ्या गजानन बाबाला डोळे भरून पाहीन. घोर लागला जीवाला कधी शेगावी जाईन, घोर लागला जीवाला कधी शेगावी जाईन. माझ्या गजानन बाबाला डोळे भरून पाहीन, माझ्या गजानन बाबाला डोळे भरून पाहीन. या आनंदाच्या भरात मी रमले ग बाई, या वारीच्या सोहळ्यात बाबाची पालखी खांद्यावर घेईन. या आनंदाच्या सोहळ्यात मी रमले ग बाई, या वारीच्या सोहळ्यात बाबाची पालखी खांद्यावर घेईन. माझ्या गजानन बाबाला डोळे भरून पाहीन, माझ्या गजानन बाबाला डोळे भरून पाहीन. घोर लागला जीवाला कधी शेगावी जाईन, माझ्या गजानन बाबाला डोळे भरून पाहीन.
माझ्या गजानन बाबाला डोळे भरून पाहीन. बेसन भाकरी दोरी मी बाबाला नेते बांधून. बेसन भाकरी दोरी मी बाबाला नेते बांधून. प्रसाद पेढे मी देईन, नारळ फोडीन भक्तीन. प्रसाद पेढे मी देईन, नारळ फोडीन भक्तीन. माझे दुःख निवारीन माझा बाबा गजानन. माझे दुःख निवारीन माझा बाबा गजानन. माझ्या गजानन बाबाला डोळे भरून पाहीन. माझ्या गजानन बाबाला डोळे भरून पाहीन. घोर लागला जीवाला कधी शेगावी जाईन. घोर लागला जीवाला कधी शेगावी जाईन. माझ्या गजानन बाबाला डोळे भरून पाहीन. माझ्या गजानन बाबाला डोळे भरून पाहीन.